आणि कालच्या पत्रकार परिषदेला उत्तर देण्यासाठी माननीय श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचप्रमाणे अनिकेतराजे नाईक निंबाळकर, आमचे व्हाईस चेअरमन नितीन भोसले, संचालक तर जाधव आहेत, आमचे कदम संचालक आणि सर्वच पवार संचालक आणि सर्व आपण वार्ताहर, प्रथमतः आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि सुरुवातीला श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर उत्तर देतील.
नमस्कार. वास्तविक कुणीतरी काहीतरी बोलायचं, नंतर त्याला उत्तरं द्यायची, हा काही अगदी स्पष्ट सांगायचं तर हे काही फारसा काय त्यात अर्थ आहे असं मला वाटत नाही. परंतु श्रीराम सहकारी साखर कारखान्याची निवडणूक ही लागल्यामुळे हे सगळे प्रश्न समोर यायला सुरुवात झाली, याच्यापेक्षा दुसरं काही नाही. आणि त्यामुळं अर्थातच जर काही चुकीचं त्या ठिकाणी जर सांगण्यात येत आलं असेल आणि लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न होत असेल तर त्या ठिकाणी उत्तर देणं हे क्रमप्राप्त आहे. मी जे काही कालची जी काही पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यामध्ये मला जे काही समजलेलं आहे त्या त्यामध्ये प्रामुख्याने श्रीराम सहकारी साखर कारखाना हा आजसुद्धा अवसायनात काढण्याची परिस्थिती आहे अशा प्रकारचं भाष्य झालं आणि जवळपास शंभर कोटीच्या वरती देणी आहे असेही त्या ठिकाणी सांगण्यात आलं. त्यामुळं हे सांगणं गरजेचं आहे आणि त्या संबंधाने चेअरमन साहेब अधिक खुलासा देतील. याच ती काही परिस्थिती नाही, अवसायनात काढण्याची तर अजिबातच त्या ठिकाणी आवश्यकता नाही. आणि अवसायनात जर निघायची जर परिस्थिती असती तर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा दरसुद्धा देता आला नसता. आणि आपणही पाहतोय कामगारांचे त्या ठिकाणी पगार वेळेवर होत आहेत, प्रॉव्हिडंट फंडचा एक रुपयासुद्धा श्रीराम सहकारी साखर कारखान्याचा त्या ठिकाणी देण्याचा राहिलेला नाही, ग्रॅच्युटी वेळच्या वेळेवर चाललेली आहे. हे सर्व गोष्टी आज आपल्याला सर्वांना माहिती आहेत आणि त्यामुळं अवसायनात नव्हे तर हा वेगाने पुढं जात असणारा गाळप क्षमता आता पाच हजारची आम्ही चालू वर्षी गाळून दाखवलेला आहे आणि पुढच्या वर्ष दोन वर्षामध्ये दहा हजारापर्यंत त्या ठिकाणी कपॅसिटी जाईल, नव्वद हजार लिटरची डिस्टिलरी त्या ठिकाणी तयार होईल. अशा दृष्टिकोनातून त्या ठिकाणी आजच्या घटकेला आपण पाहताय की कामकाज चालू त्या ठिकाणी आहे. ह्याच्यामध्ये श्रीराम जवाहर हे एकत्रित येऊन हे काम करत असताना त्याच्यावरती काही ॲलिगेशन झाले, ते अक्षरशः पूर्णपणे हे सर्वच्या सर्व ॲलिगेशन्स हे कुठलंही त्याला बेस नाही, हे सगळे खोटी नाटी त्या ठिकाणी ॲलिगेशन्स आहेत. प्रत्येक आपण जो जो निर्णय घेतला त्या प्रत्येक निर्णयाला त्या ठिकाणी कमिशनर ऑफ शुगर, ज्या ठिकाणी गरज असेल त्या ठिकाणी मंत्री समिती यांची मान्यता घेऊनच आपण कामकाज केलेलं आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने दराचा विषय निघाला.
आणि एफ आर पीप्रमाणे दर देणं हे तुम्हाला बंधनकारक आहे, त्याच्यावर काय देता, अशा प्रकारची त्या ठिकाणी चर्चा होती. आता आपण आपली त्या ठिकाणी तुलना करत असताना सर्वोत्तम चालणारा कारखाना ह्याच्याबरोबर करायची का सरासरी आपल्या सातारा जिल्ह्यातील असणाऱ्या कारखान्यांच्या बरोबर करायची, हा एक खरा अर्थाने विषय आहे. आणि अगदी स्पष्ट जर म्हणायचं झालं तर ह्या ठिकाणी गेल्या दोन वर्षामध्ये एफ आर पीपेक्षा अधिक दर हा श्रीराम जवाहरनी त्या ठिकाणी दिलेला आपल्याला दिसून येईल. तेवीस चोवीसचा एफ आर पी दोन हजार पाचशे चव्वेचाळीस होती, दर त्या ठिकाणी तीन हजार एकशे सव्वीस रुपये दिला. चालू हंगाम जो झाला तो दोन हजार आठशे एक्क्याऐंशी एफ आर पी होती, त्या ठिकाणी जवळपास एकतीसशे रुपये श्रीराम सहकारी साखर कारखान्याने जेवढा ऊस आला तो सर्वच्या सर्व ऊसाचे पैसे शंभर टक्के अदा केलेले आहेत, एकही रुपया शिल्लक राहिलेला नाही. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना नेमकं काय पाहिजेल आहे? शेतकऱ्यांना त्यांच्या ऊसाला योग्य दर पाहिजेल आहे आणि तो वेळेत मिळाला पाहिजे. नाहीतर जाहीर करायला काय, जाहीर कितीही करता येईल, पण तो द्यायला तर पाहिजे का नो? मी ऐकलं कोणीतरी पस पस्तीसशे रुपये जाहीर केला आणि नंतर सांगण्यात आलं की आम्हाला परवानगी मिळत नाही द्यायला, तुम्हाला एफ आर पीच्या वर दर द्यायला कुणाचीही परवानगीची गरज नाही. अर्थात तुमच्या बँका असतील त्यात ठरवू शकतात की तुम्ही खरोखर देऊ शकता का, कुठल्या पतपेढ्यांकडून आणून इकडून तिकडून आणून दर देण्याचा प्रयत्न होतोय. काही तसाही प्रकार आजूबाजूला तुम्ही ज्यांची नावं घेतली की अमुक कारखाने अशा प्रकारे काम करतायत, तिथं परिस्थिती आहे तशी आत्ता. मी काही त्या खोलात जाऊ इच्छित नाही, मला इतरांचं कोण कशा प्रकारे कामकाज करतं ह्याच्यात मला रस नाही. पण श्रीराम सहकारी साखर कारखाना जव्हारच्या सहकार्यातून अत्यंत उत्तमपैकी त्या ठिकाणी चाललेला आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अडचणी नाहीत हे निश्चित आहे आणि सर्व नियमाला अनुसरूनच कामकाज त्या ठिकाणी चालतं. ज्या ज्या परवानग्या असतील त्या त्या परवानग्या आपण वेळोवेळी घेतल्या आहेत. श्रीराम सहकारी साखर कारखाना, जव्हार सहकारी साखर कारखाना एकत्रित काम करत असताना असा एक विषय निघाल्याचं मला सांगण्यात आलं की पोत्यावरती नाव सुद्धा श्रीरामचं नाही तर श्रीराम जव्हारच नाव आहे. लायसन्स सुद्धा तशाच प्रकारे घेतलं आहे आणि त्याच प्रकारे कामकाज आज चालू आहे.